शिर्डीत श्री रामनवमी उत्सवाला सुरुवात. श्री रामनवमी उत्सवानिमित्तानं उत्सवाचे प्रथम दिवशीच श्रींची प्रतिमा, पोथी व वीणा यांची मिरवणूक काढण्यात आली. भिवंडी शहरातील पन्ना कंपाऊंड परिसरात मोती कारखान्याला लागली भीषण आग. अग्निशमन दलाच्या दोन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून त्यांनी आगीवरती नियंत्रण मिळवलं. सायन पनवेल मार्गावर तीन गाड्या एकमेकांना धडकल्या. अपघातात तीनही गाड्यांचं मोठं नुकसान झालं असून समोरच्या गाडीनं चुकीचे इंडिकेटर दिल्यामुळे मागच्या तीन गाड्यांचे नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात घडला. सोलापुरातील बार्शी तालुक्यात वादळी वाऱ्यांसह अवकाळी पावसाची हजेरी. बोरगाव झाडी गावात शेतकऱ्यांच्या पिकाला याचा मोठा फटका बसलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करण्यासाठी पोलिसांच्या पुढाकारानं कल्याणात पार पडली बैठक. ठाण्यातील कचरा कोंडी पडघा जवळील आतकोली डम्पिंगवर स्थानिकांमध्ये आक्रोश. सात एप्रिल रोजी उग्र निदर्शनं करणार. नवी मुंबईत गणेश नाईक यांचा जनता दरबार भरला. हजारो लोकांनी घेतली नाईक यांची भेट. मंत्री आदिती तटकरे सध्या रत्नागिरी दौऱ्यावर असून त्यांनी यावेळी कामकाजाचा आढावा घेतला. महाराष्ट्र प्रदूषण महामंडळाचे अध्यक्ष सिद्धेश रामदास कदम संभाजीनगरच्या दौऱ्यावर आहेत. माजी खासदार राजन विचारे यांनी आयोजित केलेल्या चैत्र नवरात्र उत्सवाला खासदार संजय राऊत यांची उपस्थिती. नांदेडमधील वाडी पुयडच्या वर्धापन दिनानिमित्तानं आयोजित कुस्तीचं प्रथम पारितोषिक अकरा लाख एकावन्न हजार रुपयांचं. उपमुख्यमंत्र्यांच्या वाटेत शेतकरी आंदोलन करणार. उपमुख्यमंत्र्यांनी कोल्हापुरात यायच्या आधी शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याचा शब्द पाळावा असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी पोलिसांना जमावाची मारहाण. पोलिसांवर हल्ल्याप्रकरणी सदतीस जणांवर साठ ते सत्तर व्यक्तींविरोधात इगतपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कल्याणजवळील आंबिवलीत झाड कोसळलं, जीवितहानी झाली नाही. मंत्री आदिती तटकरे यांनी रत्नागिरी शहरातील शिवसृष्टीला भेट दिली. मुंबईतील सात पोलीस स्टेशनला आंतरराष्ट्रीय मानांकन प्राप्त. यासाठी मुंबई पोलिसांकडून I S O दर्जा मिळवण्यासाठी निकषांची पूर्तता केली जाते. सोलापुरातील बाबू जगजीवन राम झोपडपट्टी वस्तीत सुरू झाला टँकरद्वारे पाणीपुरवठा. दोन मुलींचा दूषित पाण्यामुळे मृत्यू झाल्यानंतर सोलापूर महानगरपालिकेला आता जाग आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज पुणे दौऱ्यावर असून त्यांनी आज मृतक तनिषा भिसेंच्या कुटुंबियांची भेट घेतली. अमरावती शहरात एका दुकानात गोळीबार, फायर केल्यानंतर तिघांनी पळ काढला. सध्या या घटनेचा पोलीस तपास करतेय. खासदार प्रणिती शिंदे मृत मुलींच्या कुटुंबियांच्या भेटीला. खासदार प्रणिती शिंदे यांनी महापालिकेच्या निष्काळजीपणामुळे मुलींना जीव गमवावा लागल्याचा आरोप केलाय. पुण्यातील घटना टाळण्यासाठी महात्मा फुले जीवनदायी आरोग्य योजना लागू करून घ्यावी, हसन मुश्रीफ यांची वक्तव्य.
दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाबाहेर मराठा समाजानं आज आंदोलन केलं. बँकेत मराठीचा होणारा अनादर तात्काळ थांबवावा, धुळ्यात मनसे आक्रमक. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाबाहेर आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचं आंदोलन. पुण्यात दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाबाहेर नावाचा बोर्ड रुग्णालय प्रशासनाकडून आज काढण्यात आला. धुळे तालुका पोलिसांनी गांजा तस्करी रोखली, वाहनासह लाखोंचा मुद्देमाल केला जप्त. मोबाईलमध्ये गेम खेळू न दिल्यानं सोळा वर्षाच्या मुलानं अमरावतीत आत्महत्या केली आहे. कल्याणात कुख्यात रील स्टारच्या विरोधात आणखीन एक बलात्काराचा गंभीर गुन्हा दाखल झालाय. अशाच बातम्यांसाठी पहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.